आता तुमची चूल खूप छान पेटली आहे, त्यामुळे फक्त स्वतःच्या चुलीचा विचार करण्याच्या ऐवजी इतरांची चूल तुम्हाला कशी पेटवता येईल यासाठी तुम्ही प्रयत्न करा. असा जो संदेश सासरेबुवांनी दिला तो तंतोतंत पाळणारी आणि परिस्थिती अशी आली की जेव्हा स्वतःची चूल बंद पडली तेव्हाही इतरांची चूल चालू राहील याच्यासाठी प्रयत्न करणारी आपली मैत्रीण आज आपल्याला भेटणार आहे. या आपल्या मैत्रिणीनं गारमेंट्समध्ये खूप छान करिअर केलेलं आहे. तनिष्क गारमेंट्सची ती सीईओ आहे आणि अंकुर ॲपेरियल्सची ती पार्टनरही आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण भेटूया आपल्या या मैत्रिणीला जिचं नाव आहे राजश्री कुलकर्णी. Gurukrupa Farsan Marts N six CIDCO presents Navdurga Mahotsav दोन हजार चोवीस, जागर स्त्री शक्तीचा सन्मान महिलांचा, को स्पॉन्सर्ड बाय ग्रँड कल्याण. मैत्रिणींनो, आपली ही आजची मैत्रिणी जी आहे ना, तिला खरं तर एका फील्डमध्ये अजिबात यायचं नव्हतं, ते सोडून मी काहीही करेन असं तिचं म्हणणं. पण नेमकी ती अशा पद्धतीनं त्याच फील्डमध्ये आली आणि ज्या क्षेत्रात यायचं नव्हतं त्या क्षेत्रामध्ये तिनं स्वतःचं एवढं छान करिअर घडवलंय की तिला वाटायला लागलं की का आपण त्या करिअरबद्दल असा विचार केला होता. त्याच क्षेत्रात तिनं स्वतःचं इतकं नाव कमावलं आहे, अवॉर्ड्स काही मिळवलेले आहेत. नेमका तिचा हा सगळा प्रवास कसा झाला, ते कोणतं क्षेत्र होतं ज्यामध्ये तिला जायचं नव्हतं आणि आज तिनं त्याच क्षेत्रात नाव कमवलंय आणि या सगळ्या काळामध्ये काय काय घडलंय, पुढचे तिचे स्वप्न काय आहेत, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण आपल्या मैत्रिणीला भेटूया, राजश्री कुलकर्णी यांना. नमस्कार.
नमस्कार.
मी आत्ता जसं आपल्या मैत्रिणीला सांगत होते की तुमचा प्रवास फार वेगळ्या पद्धतीचा आहे आणि गारमेंट्समध्ये तुम्ही अगदी टोपीपासून तर खाली बुटापर्यंत सगळेच्या सगळे युनिफॉर्म्स तुम्ही तयार करता. शेकडो कंपन्यांसाठी तुम्ही हे सगळी मटेरियल पुरवत असता, युनिफॉर्म्सचं युनिफॉर्म्स तुम्ही त्यांना पुरवत असता. हा सगळा तुमचा प्रवास सुरू कसा झाला?
माझा हा प्रवास सुरू झाला म्हणजे जसं तुम्ही सुरुवातीला म्हटलं, सासऱ्यांनी संदेश दिलेला होता. सासऱ्यांचं लेडीज टेलरिंगचं युनिट होतं मधुकर टेलर्स नावाने. पण त्याच्यानंतर आम्ही थोडं शिक्षण आणि बाहेरच्या समाजाची ओळख या दोन्ही गोष्टींचा फायदा घेऊन आम्ही इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये आलो. दोन हजार ब्याण्णव एक हजार ब्याण्णवमध्ये नाईन्टीन नाईन्टी टूमध्ये आम्ही इंडस्ट्रीयल सेक्टरची कामं करायला सुरुवात केली आणि त्यावेळेस आम्ही Corona Puma, T T K Max Medicals अशा मोठ्या मोठ्या कंपन्यांना युनिफॉर्म द्यायला सुरुवात केली. आणि लक्षात आलं की आपल्याला हे क्षेत्र जे आहे हे खूप पुढे घेऊन जाणार आहे, आकाशाला गवसणी घालणार आहे आणि त्याच्यामुळे एक मनाशी निश्चय करून त्या क्षेत्रामध्ये उडी घेतली.
आपल्या सगळ्याच मैत्रिणीला तो तुमचा प्रवास ऐकायला आवडेल. जसं मी त्यांना म्हणत होते की तुम्ही लग्न होताना सांगितलं होतं की टेलरिंगमध्ये मी अजिबात येणार नाही, आणि त्यात तुम्ही एवढी मोठी म्हणजे फेनिक्स भरारी सुद्धा मारली, जेव्हा खूप डाऊनफॉल आला त्याच्यानंतरही तुम्ही आज इथपर्यंत आलात, तेही सांगा ना.
मला कधीच ह्याच्यामध्ये इंटरेस्ट नव्हता. लग्न ठरतानाच मी जे म्हटलं होतं की मी दुकानात उभी राहणार नाही, काउंटरवर मी काउंटर सांभाळणार नाही, मला त्याच्यामध्ये त्या फील्डमध्ये इंटरेस्टच नाही. पण जेव्हा मी बाहेर माझं म्युझिक करिअर करत होते आणि माझा पंडित नाथराव नेरळकरांकडे मी शिक्षण घेत होते आणि त्या काळामध्ये मी म्युझिक टीचर म्हणून पण शाळेमध्ये जॉईन झाले. त्या त्याच पिरियडमध्ये लग्नानंतर फर्स्ट प्रेग्नन्सी सुरू झाली, मग काही सुट्ट्या घेणं, काउंट, मग सुट्टी असली की थोडं लेडीज टेलरिंग असल्यामुळे ना थोडा एक लेडीजला एक सॉफ्ट कॉर्नर होता की वहिनी आली आता.
अच्छा अच्छा.
म्हणजे मी तेव्हापासून सगळ्यांची वहिनी झाले, ते आजपर्यंत सगळ्यांची वहिनीच आहे. इव्हन इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये पण खूप जणांची मी वहिनी म्हणूनच ओळखली जाते की हा वहिनी आहेत ना, वहिनींना फोन करा, वहिनींकडनं काम होईल. तर तसं वहिनी आहे म्हणून सॉफ्ट कॉर्नर म्हणून लेडीज माझ्याकडे कनेक्ट होत गेल्या की मग मेजरमेंट तुम्ही घ्या, मग हे अल्टर झालं तर मी तुम्हाला घालून दाखवते, मग तुम्ही बघा मग कसं दिसतंय ते.
अच्छा.
मग ती दृष्टी मला आपोआप कस्टमर्स सांगत गेले, ती येत गेली. म्हणजे कदाचित ती प्रत्येक मुलीमध्ये असते, प्रत्येक बाईमध्ये ती दृष्टी असते, पण त्याच्याकडे आपण तितक्या प्रकर्षाने पाहत नाही. आणि मला हे कस्टमरकडनं शिकत गेले मी की कसा लुक पाहिजे, काय घातल्यावर चांगलं दिसतंय, मग ह्याचं हे नाही, हे चुकीचं झालंय बरं का आमच्याकडून, मग त्याच्यात म्हणजे त्या चुकीला सुधरवणं ही पण एक कला त्याच्यातनं नवीन तयार झाली माझ्यामध्ये. मग असं करत करत तरी मी सायमल्टेनियसली मला वाटतं लग्नानंतर चार ते पाच वर्ष मी नोकरी केली.
अच्छा.
सायमल्टेनियसली दुकानातही माझ्या मी नवऱ्यासोबत काम करत होते. ते बाहेर गेले की काउंटर उभं राहणं, पॅकिंग करणं, कारागिराकडनं काही चूक होत असली, मला पहिल्यांदा काय शिकले असेल मी दुकानात तर चूक शोधणं शिकले. म्हणजे शिकणंच माझं चुकीपासून, म्हणजे चूक शोधायची आणि ती नीट करायची, ह्याच्यातनंच माझ्या करिअरची सुरुवात झाली. त्याच्यामुळे ना ज्याला चूक दिसते ना तो स्वतः चूक शक्यतो करत नाही असं म्हणतात मोठी लोक.
करत नाही.
मी नाही म्हणत आहे, पण मी त्याच्यातनंही बऱ्याच चुका करत करतच शिकले मी पण. तर ही चूक कशी होतीये ह्याच्याकडे ती न होण्यासाठी मी कारागिरांवर लक्ष ठेवत होते. जेव्हा मी शाळेतनं परत यायची तेव्हा हे वहिनी हे असं आहे, ह्या कटिंगमध्ये हे चुकलंय, मग हे असं तयार होतं, मग त्याच्यातनं सोल्युशन्स काय निघतात. मग मी हळूहळू कटिंग शिकले. माझ्या सासऱ्यांच्या हाताखाली मी कटिंग.
म्हणजे एकंदरीतच तुमचा हा सगळा प्रवास की मला त्या फील्डमध्ये जायचं नाही पासून तर इथपर्यंतचा प्रवास तुमचा खूप स्मूथली झाला. पण तो असा कोणता क्षण होता की ज्या क्षणी तुमच्या लक्षात आलं की अरे आपण तर स्मूथली का असेना पण या फील्डमध्ये ऍक्च्युली खूप आलोय, म्हणजे खूप आतमध्ये पर्यंत आलोय, हे कधी जाणवलं?
जेव्हा मी हे काम करत होते आणि काही काम करत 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 म्हणजे पहिले दोन वर्ष तर मलाही समजलं नाही की माझं शिफ्टिंग होत आहे, माझं मेंटली मी शिफ्ट होतीये, फिजिकली हळूहळू शिफ्ट झाले. आणि जेव्हा पहिलं अवॉर्ड मिळालं, कारण बिझनेसमध्ये आल्यानंतर नाईन्टी टूमध्ये आम्ही जेव्हा युनिफॉर्म्समध्ये गेलो तेव्हा युनिफॉर्मशी रिलेटेड असलेले सगळे I T आयचे कोर्स मी केले.
ओके.
गारमेंटच्या रिलेटेड जे असतील किंवा मॅन्युफॅक्चरिंगच्या रिलेटेड, मग त्याच्यामध्ये स्क्रीन प्रिंटिंग आलं, मग तेव्हा नुकतंच कम्प्युटर लॉन्च झालं होतं, D T P course, D T P आलं, डिझायनिंग आलं, हे सगळे शॉर्ट कोर्सेस मी I T आयमधनं करत गेले. आणि तेव्हा म्हणजे असं होतं की I T आयची बेस्ट स्टुडंट म्हणून मला त्यांनी अवॉर्ड दिला होता आणि त्यांनीच मला बेस्ट एंटरप्रिनरचा अवॉर्ड दिला. म्हणजे best student to best entrepreneur हा जो माझा त्यांनी जो माझा आलेख त्या त्या बघून तो जो अवॉर्ड दिला तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे मी कुठे आहे आणि कुठे होते आणि मला काय करायचं होतं आणि कुठे पोचले मी.
आणि आता
पण जे पोचले ते पण काही वाईट नव्हतं, ते पण एकदम छानच होतं. कारण कोणाला आवडत नाही जेव्हा चार लोक तुमच्यासाठी टाळ्या वाजवतात आणि तुमचं प्रो तुम्हाला प्रोत्साहन देतात, घरूनही तुम्हाला तितका सपोर्ट मिळतोय, प्रोत्साहन मिळतंय, तेव्हा सगळ्यांनाच छान वाटलं. आणि मला त्याच्यामुळे माझं करिअर बदलल्याचं दुःख कधीच नाही झालं. आणि आजही म्हणजे मी माझ्या मूळ करिअरला सोडलेलं नाहीये. मी संस्कार भारतीच्या साठी काम जेव्हा करत होते पश्चिम महाराष्ट्राचं, तेव्हा माझ्याकडे उद्योग आणि कला हे क्षेत्र होतं. तर त्याच्यामध्ये माझ्यासारख्या ज्या वाट भटकलेल्या, वाट सोडून दुसरीकडे आलेल्या ज्या उद्योजक आहेत त्यांच्यासाठी मी काम करत होते. तर तेव्हा आम्हाला उद्योगामध्ये काम करणारी अशी लोकं शोधायची होती की जी कले कला उपासक होती, पण कामानिमित्त त्यांना ती कला सोडून त्यांनी उद्योगाकडे जास्त लक्ष दिलं. त्या त्या सगळ्या संगीतप्रेमी, नाट्यप्रेमी, रंगप्रेमी अशा लोकांना एकत्र आणायचं काम, तेव्हा मी तेही काम केलं.
जोपासताना तर तुम्ही हे सगळा बिझनेस केलाच, पण मला असं वाटतं की जेवढा स्मूथली तुमचा शिफ्टिंग झालं तुमच्या शिक्षकी पेशापासून तर ह्या बिझनेसपर्यंत, तेवढं स्मूथली तुमचं पुढचं आयुष्य काही गेलं नाही. बरेच डाऊनफॉल्स आले, ते कसे कव्हर केले तुम्ही?
डाऊनफॉल आले कारण तुम्ही जेव्हा मोठी स्वप्न बघता तेव्हा हे डाऊनफॉल येणार, कदाचित आपण ते गृहीत धरत नाही किंवा आपण त्याच्याकडे तितक्या सिरियसली पाहत नाही. कारण तुम्हाला सगळं आपण स्वप्न रंगवताना बघा, कधी स्वप्नात असं नाही बघत की आपल्याला एक राक्षस येतोय आणि खातोय, असं स्वप्न आपण कधीच बघत नाही. आपण स्वप्न कुठलं बघतो, एक छान राजकुमार आलाय घोड्यावरती बसून आपल्याला बसून घेऊन गेलाय, किंवा एक छान परी आली आहे आणि आपल्याला छान ती वेगळा विश्व दाखवते, अशी चांगली चांगली स्वप्न बघतो. म्हणजे जेव्हा ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये असताना आम्ही काम जेव्हा सुरू केलं, मराठवाड्यातलं आमचं पहिलं युनिट होतं की जे इंडस्ट्रियल सेक्टरसाठी काम करत होतं आणि अंडर वन रूफ आमच्याकडे त्या सत्तर मशीन होत्या.
हा हे जे गोळा करतानाची जी ओढाताण किंवा फायनान्शियली जे क्रायसिस आले त्याच्यामुळे म्हणजे मशीन्स घेणं सोपं होतं, पण त्या मशीन्सला लागणारं काम देणं अवघड होतं आणि आमच्यासाठी तो डिफिकल्ट टास्क होता.
त्याहीपेक्षा अतिशय म्हणजे तुमचा सगळा कस पाहणारा क्षण तो होता जेव्हा तुम्हाला सगळी प्रॉपर्टी विकावी लागली.
जेव्हा असंही काही म्हणजे हे सगळं करताना असा एक क्षण आला की जे कमवलं होतं आम्ही पंचवीस पंचवीस सव्वीस वर्षापासून ते सगळ्यावर पाणी सोडावं लागलं, कारण त्याच्यात गुंतून पडून काहीच उपयोग नव्हता. कारण तो क्षण असा होता की त्याच्यात गुंतून पडलं तर तिथेच आमचा शेवट होता. म्हणून आम्हा आम्हाला शेवट आमचा होऊ द्यायचा नव्हता. आम्हाला आमची जिद्द जी होती ती शांत बसू देत नव्हती. आतमध्ये किडा होता की तो किडा शांत बसू देत नव्हता की नाही, हे हा आपला शेवट असू नाही शकत. आपला शेवट जो आहे तो असं झाला पाहिजे की समाजाने आपल्याकडे बघताना की यस, आपण हे करू शकतो. या प्रकाशातनं अंधारातून बाहेर पडण्यासाठी ही ताकद, ही जिद्द जर तुम्ही बाळगली तर ह्याच्यातून तुम्ही बाहेर पडून नवीन विश्व तयार करू शकता. म्हणतात की शून्यातून विश्व निर्माण केलं, आम्ही मायनसमधून विश्व निर्माण करण्याचा आत्ता प्रयत्न करतो आहोत. आणि कुठेतरी ती एक शक्ती असते. आता सध्या नवदुर्गाचं हे चालू आहे आणि ती शक्तीच त्यांना ती काम करत असते की जी या जिद्दीला बळ देते. आणि ह्या सगळ्यातनं ही जी शक्ती आहे ना, ही आपल्याला पॉझिटिव्ह रस्त्यावर कुठेतरी ठेवते, पॉझिटिव्ह थॉट्सवर ठेवते. जेव्हा आमचा डाऊनफॉल होता ना, तेव्हा काही काळ असा होता की खरंच खूप अडचणीचा होता, म्हणजे की आज आज खिशात काहीच पैसे नाहीयेत इतकी परिस्थिती होती. पण संध्याकाळी त्या लोकांना पेमेंट द्यायचं आहे, कारण माझ्या डेली वेजेसवर काम करणार करणारे लोक होते, रोजच्या हातावरचं पोट ज्याला म्हणतात अशा तत्वावरती आम्ही काम करत होतो. मग संध्याकाळी त्या बाईला जाताना, घरी जाताना ती हसत गेली पाहिजे, तिची मुलं वाट पाहत असतील आणि आईच्याकडे पैसे आहेत हा विश्वास तिची मुलं बाळगून होती. आणि ह्याही परिस्थितीमध्ये आम्ही तो विश्वास कधी ढळू नाही दिला. आम्ही तो विश्वास आज तागायत जेव्हापासून काम करतोय ते आजच्या घडीपर्यंत असा एकही माणूस माझ्या संपर्कात आलेला की कामाचे पैसे मॅडमकडनं मिळाले नाहीत असा एकही व्यक्ती नाही आणि नसावा, हा माझा विश्वास आहे. आणि तो विश्वासच, ती ताकद, ती जी ताकद आहे, ते जे आशीर्वाद आहेत, त्या ज्या वेव्ज आहेत, त्याच वेव्ज मला उभं करायला कामी पडल्या. जेव्हा आम्ही सगळं विकून परत शून्यातून विश्व, मायनसमधून विश्व निर्माण करायला लागलो, तेव्हा हीच लोक होती की हम आपके साथ हैं, की तुम्ही काही करू शकता मॅडम, तुम्ही दोघं जण एकत्र असला तर तुम्ही काही करू शकता. आणि हा विश्वास त्यांनीच आम्हाला दिला आणि त्यांच्यामुळेच आम्ही परत ती उभारी घेऊ शकलो आणि परत व्यवसायाला सुरुवात करू शकलो. व्यवसायाला सुरुवात नाही म्हणणार म्हणणार मी मॅडम, कारण आमचा व्यवसाय बंद कधीच झाला नव्हता. आमचा व्यवसाय चालूच होता, फक्त त्याची काय म्हणतात त्याचा स्पीड कमी जास्त होत होता आणि तो स्पीड मेंटेन करण्यासाठी आम्हाला जो काळ हवा होता तो आता मॅक्झिमम गेलेला आहे असं मला वाटतं. आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने मी पुन्हा एकदा मराठवाड्यातलं ते युनिट उभं करेन की जे अंडर वन रूफ सगळ्या मशिनरी लोकांना बघता येतील.
हम्म, फार मोठी फिनिक्स भरारी घेतलीये आणि अजूनही तुमचे स्वप्न खूप मोठे आहेत. पण असे स्वप्न आपल्या काही मैत्रिणी पण पाहत असतील, ज्यांनाही वाटत असेल की आपणही उद्योजिका होऊ शकतो, तर त्यांच्यासाठी काही सांगणार?
नवीन उद्योजिका तयार होणं किंवा तयार करणं ही एक प्रोसेस नाही आहे. तुमच्या मनामध्ये ती इच्छा असावी लागते आणि तुमची इच्छाशक्ती ती प्रबळ असावी लागते. आणि कुठलंही काम करताना त्याच्यामध्ये छोटं मोठं काम कधीच नसतं. आजही मी तुम्ही सुरुवातीला सांगितलं सीईओ म्हणून काम करताय, पार्टनर म्हणून काम करताय, कोणीतरी पटकन इथलंच कोणीतरी म्हणेल अरे ही तर सकाळी झाडू मारत होती. म्हणजे कुठलंच काम कमी मोठं छोटं काहीच नाहीये. तर तुमच्यामध्ये ते पाहिजे की आपला उद्योग आहे, लाज कुठल्या गोष्टीची वाटली नाही पाहिजे. जिथे आप तुम्ही तुमच्या उद्योगासाठी काम करणार तिथे तुम्हाला कुठल्याही गोष्टीची लाज न बाळगता सगळी कामं तुम्हाला आली पाहिजेत. तुम्ही तुम्ही कुठलं क्षेत्र निवडलंय तर त्या क्षेत्रातलं तुम्हाला काय येत नाहीये ते आधी शिका. जे नवीन येतंय त्याच्याकडे लक्ष द्या, ते अपडेट नॉलेज करण्याचा प्रयत्न करा. जे नवीन नवीन जनरेशन आहे त्याच्या बरोबरीने चालण्याचा प्रयत्न करा. उद्याचं काय स्वप्न असू शकतं उद्यासाठी. आता गारमेंट म्हणजे फॅशन आहे, म्हणजे आता फॅशनमध्ये तुम्ही जर बघणार तर उद्या लोकांना काय आवडेल हे तुम्हाला आज तयारी करावी लागते. त्याच्यासाठी तुमच्या क्षेत्रात तुम्ही काम करताना उद्याची स्वप्न कशी असणार आहेत लोकांची त्याचा अभ्यास करा. आणि चढ उतार हे येणारच, हे गृहीत धराच, सुरुवातीलाच गृहीत धरा. आणि खरं सांगायचं तर प्लॅन बी तयार पाहिजे त्याच्यासाठी, जो आपण कधीच तयार करत नाही. हे बोलणं सगळं झाल्यावरती खूप सोपं आहे, पण तो ॲटोमॅटिक त्या प्रोसेसमध्ये म्हणजे अनुभव हा सगळ्यात मोठा गुरु आहे असं म्हणतात, तर तो अनुभव घ्या. आणि उद्योग हा स्वतःसाठी कमी आणि समाजासाठी जास्त कसा करता येईल ह्याच्याकडे लक्ष द्या. तुमचा बिझनेस नक्की ग्रो होईल आणि नक्की तो समाजासाठी आणि तुमचं पोट भरण्यासाठी काम करेल.
फारच मस्त. तुमचं सगळं ऐकून आपल्या मैत्रिणींना नक्कीच प्रेरणा मिळाली असेल. फक्त थोडासा मी आता विषय बदलते. रिसेंटली आपण ज्या काही बातम्या वाचतो, तसं तर फार पूर्वीपासून आपल्या लक्षात येते की मुलींवर, अगदी म्हाताऱ्या आजीवर सतत अन्याय, अत्याचार, अतिप्रसंग होतच आलेले आहेत. या तुमच्या फील्डमधून काही आपल्याला करता येऊ शकतं का की जेणेकरून हे थांबवता यावं किंवा काहीतरी तर आपलं कॉन्ट्रीब्युशन यासाठी पॉझिटिव्हली जावं?
सध्याचा सगळ्यात गंभीर विषय म्हटला म्हटला जातोय हा. आणि मग मी ज्या फील्डमध्ये काम करते त्याच्यामध्ये सेवन्टी पर्सेंट महिला कामगार असतात, कारण बैठकीचं काम आहे, एका जागी बसायचं काम महिला जितकी चांगली करू शकते तितकं दुसरं कोणी करू शकत नाही, कारण तिला कुठली व्यसन नसतात आणि ती एका जागी बसून सिन्सिअरली काम करू शकते. तर माझ्याशी कनेक्टेड महिला कामगार खूप आहेत. तर मी ॲज माझं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन म्हणाल तर माझ्याकडे जेवढ्या महिला येतात पहिल्यांदा तर त्यांना साक्षरता आणि स्वतःच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं हे मी त्यांना पहिल्यांदा हॅमर करते की तुला नाही ना, तुझ्या घरातनं तुला काही त्रास होतोय, तुला रस्त्यातून येताना कोणी त्रास देतोय, तर तू आवाज उठव, तू त्या क्षणी ओरडून सांग ना लोकांना की हा त्रास देतोय. लोक तुला काही नाही बोलणार, त्याला बोलतील, कारण तो चूक करतोय जो समोरचा आहे तो. तर स्वतःवर होणारा अन्याय ज्या क्षणी होईल त्या क्षणी जोरात ओरडून त्याला विरोध करणं हे पहिल्यांदा शिकलं पाहिजे. आणि माझ्याकडच्या महिलांना मी हे शिकवते, हॅमर करते, हॅमर, की अन्यायाविरुद्ध अन्याय करणारा जर गुन्हेगार असेल तर अन्याय सोसणारा शंभर टक्के त्याच्यापेक्षा मोठा गुन्हेगार असतो. त्याच्यामुळे अन्याय होताना बघणाऱ्यांनी पण बघ्याची भूमिका घेऊ नये. जेव्हा एखाद्या स्त्रीवर अन्याय होतो तेव्हा बाजूच्या स्त्रीनी तिला मदत केली पाहिजे, त्या स्वतः सक्षम झाल्या पाहिजेत. मी माझ्याकडच्या सगळ्या लोकांना दामिनी पथकाचे नंबर देऊन ठेवते, त्यांची ओळख करून देते, कधी कधी त्यांना व्हिजिटला बोलवते की या, म्हणजे त्यांना त्यांच्यातली एक फ्रेंडशिप त्यांना वाटली पाहिजे. पोलीस हा भीतीचा भाग नसून सहकारी आहेच असल्याची भावना त्याच्यातून आली पाहिजे. आणि वेगवेगळ्या महिला अधिकारी जे आहेत त्यांना भेटवण्याचा प्रयत्न करते की त्या त्या पदावर असल्या तरी त्या कोणत्या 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 ह्याच्यातून त्या गेल्यात आणि त्यांना कसे रिस्क फॅक्टर आहेत. छोट्या महिलेला छोटे प्रॉब्लेम्स, मोठ्या महिलेला मोठे प्रॉब्लेम्स, प्रॉब्लेम्स हे असणारच आहेत, पण त्याचा बाऊ न करता स्वतः सक्षम असणं, मग ते शारीरिक असू दे, वैचारिक असू दे, आर्थिक असू दे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
पण प्रॉब्लेम
शारीरिक तुम्ही जर सक्षम असाल तर तुम्ही हात धरून थोबाडीत मारण्याचं काम करू शकता. तुमची आर्थिक आर्थिक जर तुम्ही सक्षम असाल तर तुमच्याकडे वाईट नजरेने बघण्याची कोणाची तापच नाही. आणि जर तुम्ही वैचारिक असाल तर तुम्ही त्या विचारांनी सुद्धा समोरच्याला नमवू शकता की तो तुमच्याकडे वाईट नजरेने बघूच नाही शकत. तिन्ही पातळींमध्ये स्त्री ही सक्षम असली पाहिजे आणि ती अष्टभुजा आहे.
हम्म अष्टभुजेचा तुम्ही उल्लेख केलाय म्हणून मला हा प्रश्न आवर्जून विचारावासा वाटतोय की जर देवी प्रसन्न झाली आणि तिनं तुम्हाला वर मागायला सांगितलं तर तुम्ही काय वर मागाल?
त्याच्यामुळे ती मी देवी प्रसन्न झाली तर असं म्हणेल की समाजामध्ये मी एक स्त्री म्हणून जेव्हा जन्माला आली आहे, हे मला देवाने दिलेलं खूप मोठं माझं एक पुण्याचं कुठलं तरी माझं का होतं मागच्या जन्मीचं, आणि म्हणून मी या जन्मी स्त्री म्हणून जन्माला आले. आणि मी देवीला हेच म्हणेल की ह्या पूर्ण जन्मात मला जेवढं काही स्त्रियांसाठी समाजासाठी करता येईल ती ताकद मला देव आणि माझी स्वप्न त्याच्याबरोबर त्यांची स्वप्न पूर्ण करण्याची माझ्याकडनं कार्य घडवू दे आणि पुढच्या जन्मी पण मला तेच पुण्य पदरात पडू दे आणि स्त्री म्हणून जन्माला देऊ दे, एवढी मी दुर्गा मातेकडे प्रश्न विनंती करेन की दुर्गेने माझं एवढं म्हणणं ऐकावं.
खूपच छान. मैत्रिणींनो, तुम्हाला आठवत असेल की ॲसिड अटॅक सर्व्हायव्हर लक्ष्मी अग्रवाल हिचं सुद्धा एकच म्हणणं होतं की जेव्हा ते माणसं मला त्रास देत होते, तो विशेष मनुष्य मला त्रास देत होता, तेव्हा जर मी ताबडतोब आई वडिलांना सांगितलं असतं तर कदाचित हे पुढचं टळू शकलं असतं. आपल्या मैत्रिणीच्याही बोलण्यातून हे प्रॉमिनंटली जाणवलं की जर काही झाला त्रास तर इमिजिएटली तुम्ही आरडाओरडा करा आणि इतरांची मदत घ्या. म्हणूनच तर आपण जर अशा रीतीने स्वतःला सक्षम समजलो तर अशी मदत मागणं सुद्धा आपल्याला सोपं होईल. आणि अर्थातच जर आपल्याला उद्योजिका बनायचं असेल किंवा कोणत्याही क्षेत्रात जायचं असेल तर अप्स अँड डाऊन्स ठरलेले आहेतच, फक्त ते फेस करण्याची स्वतःची तयारी हवी आणि जिद्द हवी. मग कशी वाटली तुम्हाला या आपल्या मैत्रिणीशी झालेली भेट? तुमच्या काय कमेंट्स आहेत ते आम्हालाही वाचायला आवडतात, म्हणून खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवायचे. Thank you, thank you.